कोलगेट भेटा ना, बरेच तुटलाय ते सपनामध्ये
फुगे निघाले.
आणि कोलगेट मधून फुगे निघून राहिले पा. आमच्या आधी अडकीतून आपलं कोलगेट कुठे आहे का?
कोलगेट बाथरूम मध्ये पा.
लेकर डबे करून लागतील बे आता.
हम्म.
आवरावरी कशी करतात कोण लेकरं बी. त्यांना तर आवाज द्यायला शिव तर उमाजच येत नाही. जेव्हा आवाज देतो ना तेव्हा त्यांना उमाज येते, तशी उमाज येत नाहीत ना. नळाला पाणी येतं कोण बाई बिचारा आला बरं नळावाला बी. त्याला विचारा का पाणी सोडतं का?
हम्म, विचारा.
ते गेला काय पुढं?
अरे जाऊ दे, आपल्याला काल चालतं ना पाणी.
ते गेला पुढं आता. ते तिकडून आला का मग त्याला विचारा पाणी येतं काय म्हणते. त्याचा डबल आपण राहतो स्वयंपाकाच्या राड्यामध्ये आणि ती येऊन पाणी सोडून जाईन. ते पाणी जातं मग वायाला. तीन तीन चार चार दिवस पाणी येत नाही मग आपल्याला. कामवाले कधी उठतात का ना? आवराचं पाणी तापले आंघोळीचं, उठायचं पटापटा घ्यायचं आवरून, तर दुसरा माणूस रिकाम होता ना मग उरकलं पटकन दिसणार तर. यांचं तर कधी असंच आहे बाई, लवकर उठायचं हेच नाही झालं की असं आहे. काय झालं रात्री?
अहो काय झालं, मला रात्री स्वप्न पडलं बरं का.
हम्म हम्म
तर जसं मग आपला ब्रश नाही का, लेकरांना जसं मग ब्रश तुकडे तुकडे केले तर तर आपल्या चिंगरीच्या हातात एक तुकडा आहे, आधी त्याच्या हातात एक तुकडा आहे.
स्वप्न आहे का? हा हा
आता मी उठल्याबरोबर आले पाहिलं तर पहिलं मग आपलं ब्रश धुंडीला, आपला ब्रश कुठे आहे?
हम्म बरंच कुठे म्हणून
हा, मला वाटलं असं खरंच झालंय का जसं मला स्वप्न पडलंय.
खरं झालंय.
त्याच्यामुळे मी आता आले ब्रश धुंडलाय पहिलं तर हाय हाय, मग समजलं मला स्वप्न पडलंय.
हा का? हाय का? नंतर कळायला स्वप्न पडलं म्हणून. चांगलं स्वप्न मग त्यावेळेला बरेचवर पडते. लोकाला खायचे स्वप्न पडते, तुला बरेचसे स्वप्न पडते.
त्याच्यामुळे आपण आले आल्याबरोबर आपलं ब्रश पाहिजे.
पहिला बार तेच म्हणते बाई काय धुडू राहिली म्हणून आले बरोबर ही. मला समजूनच लवकर ते काय धुडतीस म्हणून तू.
आपलं कोलगेट कुठं गेलं दिसायला
कोलगेट संपला ते तर आता कोलगेटच नाही राहिलं.
संपले का? नुसते फुगे निघाले का ते.
तू एवढं त्याच्यावाले हाय का?
हाय हाय हाय.
कोलगेट भेटा ना, बरेच तुटलाय ते स्वप्नामध्ये
काय फुगे निघाले.
आणि कोलगेट मधून फुगे निघून राहिले पा.